मी कालच म्हटलं होतं हा अर्धवट वकील आहे वकिलीची परीक्षा यांनी कशी पास केली मला माहिती नाही मी विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काम केलं आहे मला देखील अनेक नियमाची माहिती आहे प्रत्येक नियमाची माहिती आहे आणि म्हणून मी अर्धवट वकीलला सांगेन ज्या वेळेला एखाद्या मंत्र्याबाबती अवकते असतील सभागृहामध्ये त्यावेळेला त्याला पस्तीसची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी त्याची कॉपी सभापतींना द्यायला लागते आदल्या दिवशी आणि मग सभापतींची परवानगी घेऊन आयोग करावे लागतात मग तर या अधोड वकिलांनी कुठलीही नोटीस न देता योगेश कदमांना सभापतीकडे सदैव प्रकारांची माहिती न देता योगेश कदम सभागृहात उत्तर द्यायला नसताना त्यांनी आयोग केलेले आहेत गपचूप मुळात सभापतींनी हे पटलावर ठेवताच कामा नये ज्या वेळेला पस्तीसची नोटीस दिल्याशिवाय आयोग केले जातात तेव्हा सदैव बाब सभापती पटलावर ठेवित नाहीत हा नियम आहे विधिमंडळाचा आता हे आधीला माहिती नाही का आणि हा मला शिकवतो आहे नियम मला शिकवतो आहे हे अरे मी महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून पाच वर्ष काम केलं आहे एक तर आपण नियमबाह्य काम करायचं विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये विधान परिषदमध्ये आणि माझ्या हक्क टाकून बघ म्हणजे काय धमकी का देतोस तू धमकी देतोस अगे तुझ्या धमक्याला कोण बीक घालता ये तुझ्यावरती उद्या हक्कभंग दाखल होणार होय होणार मागचे दोन दिवस विधानसभाचं कामकाज बंद होतं कामकाज बंद होण्यापेक्षा सुट्टी होती गजा होती दोन दिवस आणि म्हणून अक्क भंग आम्ही टाकू शकलो नाही सर्व अधिकावी सुट्टी होती दोन दिवस होते म्हणून अक्क भंग टाकू शकलो नाही आम्ही तू आम्हाला मसाला करा कसलं आव्हान करतोस रे तू तू जे सभागृहामध्ये सातबाचा सा उतरा दाखवलास ना योगेश कदमच्या नावाचा आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस ये ना तुझ्या पन्नास पिढ्या घेऊन खाली बघायला ये तिथं वाळू आहे का मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची आहे सभागामध्ये मंत्र्याची बंधन करायची आणि वना टाकून बघा हक्क मंग म्हणजे काय कोण आहेस तू काय दादागिरी भाषा घेतो आहेस तुझी अवघात काय आहे तू नियमात नियम तुला सगळे माहिती आहे वकील असं म्हणतोस ना मग बाप दाखव आता साध्य घाल अरे पोलिसांनी तो म्हटल्याप्रमाणे नियमानं बॉम्बे प्रमाणे जर हॉटेल सावलीवरती कारवाई केली असती तर ते मालकावरती गुन्हा दाखल झाला असता म्हणजे माझ्या पत्नीवरती गुन्हा दाखल झाला असता पण पण पोलिसांनी नियम पोलिसांना माहिती आहे त्यांनी त्या मालका पण नाही त्या मॅनेजरवरती गुन्हा दाखल केला आहे काल मी सगळी माहिती घेतली काल मी सगळी माहिती घेतली आणि एक गोष्ट मी आपल्या माध्यमातून भाग सांगतो आहे डान बाग चालवण्याचे धंदे आम्ही मंडळी कधी केले नाहीत डान्सबाग चालून सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही योगेश कर्मना गास्करांनी उद्ध्वस्त करण्याचं पाप तू आणि उद्धव ठाकरे दोघांनी केलेत दापोलीमध्ये दोघांनी केलेत पण तुम्हाला अपयश आलं उद्धव ठाकरेचं अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये आले होते सभा तिच्या दहा पटेल त्याच ठिकाणी मी सभा करून दाखवली आणि आता तिथं काय जमलं नाही म्हणून विधिमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये सभागृहाची दिशाभूल करून खोटी माहिती घेऊन तू कसलं मागतो सगळे भेट ना मुख्यमंत्र्यांना आणि तुझ्याकडे एकदा काय आहे ते दाखव ना दाखव की ते हॉटेल पस्तीस वर्षापासून चालू आहे पस्तीस वर्षापासून चालू आहे काय संबंध आहे योगेश कदमचा तिथे योगेश बांचं वय काय तेवढा तीन वर्ष वय होतं आपण काय बोलतो आहे कुणाचा गाजीनाबा मागतो आहे काय आपल्या हातात आहे सगळे नियम बघ नियम बघ ना दादागिरी ते कसं भाग कोणाकडे आमच्याकडे अरे म्हणून असल्या दादागिरीला भीक घालीत नाही नियम मला चांगले माहिती आहेत जी हिम्मत हिंमत असेल तर गाजीनामा घेऊन दाखव माझं आव्हान तुला आहे चल घेऊन दाखव अरे तुला नियम आहेत ना कुठलाही राज्यमंत्र्याचा संबंध नाही आहे महापोळचं उदाहरण देतो महापुळेचा आणि फोटो दाखवतो सभागामध्ये महापोळ्यामध्ये ती वाळू काढली ती हायकोर्टाच्या आदेशाने काढली काल योगेश कदमांचे पद्मानी हायकोर्टाचे आदेश दाखवले पथक मध्ये सन्माननीय हायकोर्टाच्या आदेशाने ती वाळू काढल्यानंतर हा सभागात फोटो दाखवतो हे बघा योगेश कदमांचं काय करते आहे ते माहिती तर घे माहिती घे ना एखादा माणूस करत असेल आणि तो एवढंचा काय बघतायचा तो काय गुन्हा आहे का कुणाचे फोटो दाखवायचे हाऊसमध्ये आणि मला मी मला किती अक्कल आहे बघा मी किती कायदेपंडित आहे बघा चुकीची दिशाबरोबर माहिती देऊन स्वतः थोपटून घेण्याचं काम स्वतःच चाललंय आता थांबवा अभ्यास झालं त्याला कोण भीक घालीत नाही महाराष्ट्र भीक घालीत नाही आणि म्हणून तुला पुन्हा सांगतोय होय उद्या तुझ्यावरती हक्कभंग होणार आणि होणार आणि होणार तो नियमानं होणार नियमानं योगेश कदमांचा काही संबंध नसताना बेछूट आयोग करणं त्याच्यावरती या बेसवरती तुझ्यावरती हक्कभंग उद्या होणार धन्यवाद येस खोटं बोलून नाव येत नाही खोटं बोलून तू नाव आणलं आहेस आम्ही डान्स भाग चालवणार नाही डान्स डान्सबाग फोडणारे आम्ही आहोत योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून चार ते पाच डान्स भाग बंद केले आहेत स्वतः विजिट देऊन स्वतः विजी देऊन आणि म्हणून हे ह्यानं खटकत आहे विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं योगेश कदम सभागामध्ये उत्तर देत आहेत ह्याने अनेक वेळा प्रयत्न केले हे त्याला कल्पना नव्हती की रामदास मुलगा इतक्या अशा पद्धतीनं सभागृहामध्ये ते उत्तर देतील प्रयत्न केले पण काय जमलं नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटं बोल पण बोल अशा पद्धतीनं कुठला कोण राजीनामा घेत नसतो आणि कोण को देत नसतो हे त्यांनी ओळखून घ्यावं पहिल्यांदा आमचा आणि डानबागचा मुळीस कसलाही संबंध काढीचा नाही आणि याच्यापुढे देखील मी सांगितलं आहे योगेश हो संदमाना की जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये डानबाग असतील सगळे बंद करून टाका सगळे बंद मोहीमच घ्या हातामध्ये हातामध्ये मोहीमच घ्या आम्ही लोकांचे संस्था उद्ध्वस्त करणार नाहीत लोकांचे संस्था बसवणार आम्ही आहोत तो ही चिनपाट वकील आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो आहे त्याचा आम्ही जाहीर धिक्का करतोय आणि निषेध देखील करतो आहे दाखव ना एखादं उदाहरण असेल तर एखादं उदाहरण असेल तर बाप दाखवून साधे घालणार तुम्हाला फक्त उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींना रामदास कदम आणि त्याची फॅमिली फार खटकते अतिशय खटकते आणि म्हणून हे उसामती आहेत फक्त कदम फॅमिलीला कसे वरदान करता येईल पण हो। ते बदनाम करत असताना दाखवला काय ते आम्ही काम करतोय एका ठिकाणी दाखव काही काही ठिकाणी पोलिसांनीच दबाव आणला होता एक वर्षावरती की साहेबच्या ऑफिसाला सोडा म्हणून एक म्हटलं नाही सोडणार नाही सोडणार मला आता बरंच नाही बोलेन वेळ काय बरंच ते आणि म्हणून हे याने चुकू नये आणि बघत नाही काही ते दाखवणार वेळ असेल ते सिद्धेश कदम योगेश कदम रामदास कदम का दाखवलं काय ते आम्ही आमची प्रतिमा आम्ही स्वच्छ ठेवले कुठेही स्वतःला डाग लावून घेतला नाही आणि जिवंत असेपर्यंत मी किंवा माझी मुलं स्वतःला कुठेही डाग लावून घेणार नाहीत हे आपल्या माध्यमातून संबंध महाराष्ट्र सांगतोय दापोलीच नाही ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेने रामदास कदमचा मुलगा म्हणून योगेश कदमला संपण्याचा प्रयत्न केला लापुरीत तो यशस्वी झाला नाही सन्माननीय आदरणीय ज्यांना आम्ही म्हणत होतो एका वेळेला उद्धव ठाकरे ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांनी सहा लोकांचं सा मतदान घेतलं सहा लोकांचं सा मतदान त्यामध्ये सुभा देसाई होते आणि विनायकराव होते नावेकर होते सहा लोक होते की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत हा विषय त्या चिट्या दिल्या होत्या हॉस्पिटलला हॉस्पिटलला तिथं फक्त एका खासदारने माझी खासदारांना सांगितलं अगं तो मुलगा चांगलं काम करतोय त्यांना का संपवत आहे त्याच्याच माणसाने सांगितलं हे उद्धव ठाकरे हॉस्पिटलला ॲडमिट असताना घटना घडले मी जबाबदार बोलतोय अतिशय जबाबदार आणि म्हणून त्यांना कदम कुटुंबियाला संपवायचा आहे तो विडा उसरला आहे उद्धव ठाकरेंनी याच्यामध्ये अनिल पगपच्या खांद्यावरती बंदूक ठेवून साप उद्धव ठाकरे होतो हे बसून पण हे कदापि यशस्वी होणार नाही कारण आम्ही स्वच्छ आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र